महाराष्ट्राची फेमस अशी डिश junka, शिवकालीन डिश. आणि हे डिश बनवण्यासाठी घेतली कढई, त्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर जिरं आणि मोहरी छान प्रकारे तडतडू दिलं. जिरं मोहरी झाल्यानंतर त्यामध्ये कापली टाकलेली हिरवी मिरची, लसण आणि बारीक कट केलेला कांदा, थोडा कढीपत्ता हे छान प्रकारे होऊ दिलं. आणि हे झाल्यानंतर यामध्ये बेसन जे आहे हे टाकून घेतलं. बेसन जे आहे हे लालसर छान प्रकारे भाजून घ्यायचं आणि बेसन भाजल्यानंतर त्यामध्ये छान प्रकारे हाताने थोडाफार थोडी तिखट, हळद आणि मीठ हे सुद्धा आपल्या चवीनुसार टाकलं. आणि हे चवीनुसार टाकल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे बेसन. बेसन जे आहे हे लालसर कत्थ होईपर्यंत मस्त भाजून घेतलं. आणि बेसन झाल्यानंतर त्यामध्ये वरून जे आहे हे हलकं हलकं असं पाण्याने पाण्याचा जो शिरवा आहे हा द्यायचा असतो. आणि तो पाण्याचा शिरवा दिल्यानंतर ते जे आहे ते पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून मस्त होऊ दिलं. अशा प्रकारे शिवकालीन जे डिश आहे ही रेडी झालेली आहे आणि यासोबत हे डिश जे आहे हे तयार.